नमस्कार, Shubhangi Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहे हेट्याच्या फुलाची भाजी. त्यापूर्वी आपण हेट्याच्या फुलाचे फायदे किंवा औषधी गुणधर्म जाणून घेऊ. हेट्याचे फुलं हे पित्त, वात व कफनाशक असून ते पौष्टिक आणि शक्तिवर्धक असतात. हेट्याच्या पानामध्ये अजीवनसत्व भरपूर प्रमाणात असते. हेट्याच्या फुलाची व शेंगाची भाजी करतात, जी नेत्रविकारासाठी तसेच शरीर स्वास्थ्यासाठी गुणकारी ठरते. हेटा ही वनस्पती सर्दी, डोकेदुखी, नेत्रविकार, वायुविकार, पोटदुखी, त्वचाविकार आदीवर गुणकारी ठरते. अशा प्रकारे हेट्याच्या झाडामध्ये किंवा फुलांमध्ये औषधी गुणधर्म आहे. त्यानंतर आपण या फुलाची भाजी कशी करतात ते जाणून घेऊ. हेट्याचे फुलं सुरुवातीला आपल्याला निवडून घ्यायचे आहेत. त्यातील जे अशा प्रकारचे केस असतात हे आपल्याला काढून घ्यायचे आहे, कारण हे कडू असतात. त्यानंतर हे स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेऊ, ज्यामुळे या फुलांमधील जो कचरा आहे, धूळ आहे ती निघून जाईल. धुतल्यानंतर आपल्याला ती कट करून घ्यायची आहे. छान अशी आपण बारीक कट करून घेऊ. त्यानंतर या भाजीसाठी आपल्याला अर्धी वाटी बेसन घ्यायचे आहे. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे कट करून घ्यायचे आहे. 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घ्यायची आहे. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्या. लसूण, आलं, जिरे याची पेस्ट करून घेतली. त्यानंतर मोहरी घ्यायची आहे, हळद आणि लाल मिर्च पावडर. सुरुवातीला आपण कढई गरम करून घेऊ. त्यामध्ये 2 चमच तेल घालून घेऊ. तेल गरम झाले की यामध्ये आपण मोहरी घालून घेऊ. मोहरी छान अशी तडतडायला लागली की त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. त्यानंतर कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता घातला की यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा घालून घेऊ. कांदा 1 ते 2 मिनिटं छान असा परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये तो छान असा होऊ देऊ. 1 मिनिट झाला की यामध्ये आपल्याला लसूण, आलं, जिरं याची पेस्ट घालून घ्यायची आहे. छान असं लालसर होईपर्यंत आपण ते परतून घेऊ. छान असं शिजून घेऊ तेलामध्ये. आता यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच लाल मिर्च पावडर टाकायची आहे. त्यानंतर अर्धा चम्मच हळद. छान असं आता हे मिक्स करून घेऊ.
यामध्ये बारीक चिरलेली फुलं घालून घेऊ. हेट्याची फुलं यामध्ये घालून घ्यायची आहेत. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. मीठ घातल्यानंतर आपण छान असं मिक्स करून घेऊ. छान अशी सर्व भाजी आपण मिक्स करून घेऊ. ही भाजी खायला तर खूपच छान लागते, पण पौष्टिकसुद्धा आहे. आता मिक्स केल्यानंतर यावर आपण झाकण ठेवून घेऊ. 1 ते 2 मिनटं छान अशी झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची आहे. 1 ते 2 मिनटं झालेले आहे, झाकण काढून घेऊ आणि पुन्हा हे मिक्स करून घेऊ. आता यावर आपल्याला बेसन घालून घ्यायचे आहे. यावर छान असे बेसन आपण पसरून घेऊ. छान असे बेसन पसरून घ्यायचे आहे आणि आपल्याला ते झाकण ठेवून वाफेवर छान असे होऊ द्यायचे आहे. 1 ते 2 मिनिटाकरता आपण झाकण ठेवून घेऊ. 1 ते 2 मिनिटं झालेले आहे. पुन्हा छान असं मिक्स करून घेऊ. बेसन मिक्स केल्यानंतर पुन्हा आपल्याला त्यावर झाकण ठेवून आपल्याला ते 2 ते 3 मिनिटासाठी छान असे शिजू द्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटं झालेले आहे. फुलांची भाजी आपली छान अशी शिजून तयार झाली आहे. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही भाजी नक्कीच आवडेल. तर अशा साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता शुभांगी रेसिपी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.